नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण गवारची भाजी बनवणार आहोत. म्हणजे या ज्या शेंगा असतात गवारच्या, तर त्याची भाजी बनवणार आहोत. तर ही अगदी सोप्या पद्धतीने, अगदी कमी साहित्यात, पण तरी देखील खूप छान अशी चवीची आपली भाजी तयार होणार आहे. अगदी मोजकं साहित्य मी यात घातलेलं आहे, तरी देखील छान लागते. तर ही मी सुकी भाजी बनवणार आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की भेट द्या. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी ह्या पाव किलो गवारच्या शेंगा आणलेल्या होत्या, तर त्याच्या व्यवस्थित शिरा काढून मी निवडून घेतलेल्या आहेत आणि छोटे छोटे तुकडे याचे मी करून घेतलेले आहेत. स्वच्छ दोन पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत, कारण कधी कधी या शेंगांना थोडी माती लागलेली असते किंवा काही अजून दुसरं काही कचरं नसायला पाहिजे म्हणून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता एका कुकरमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एक चम्मच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे, नंतर जिरं टाकलेलं आहे, हे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत. तर ह्या ही भाजी थोडी तिखटच छान लागते म्हणून मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या होत्या. त्यानंतर मी यामध्ये हिंग टाकलेला आहे, नंतर लसूण मी यामध्ये टाकलेला आहे. लसूण देखील यामध्ये आपल्याला भरपूर घालायचा असतो. तर मी पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या मोठ्या होत्या, तर त्या मी बारीक चिरून घेतलेल्या होत्या. आता त्यानंतर यामध्ये मी थोडी कसुरी मेथी यामध्ये घालून घेतलेली आहे. कसुरी मेथी घातल्याने छान चव येते या भाजीला. यामध्ये बघा मी आता हळद टाकून घेतलेली आहे आणि धनेपूड देखील टाकलेली आहे. हळद मी इथे थोडी जास्त घातली आहे, म्हणजे अर्धा चमचा हळद घातली आहे आणि अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे. त्यानंतर या स्वच्छ धुवून घेतलेल्या शेंगा यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. यामध्ये पाणी अजिबात राहू द्यायचं नाही, पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित असं हे परतून घ्यायचे आहेत शेंगा आपल्या. दोन एक ते दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्या तशाच दोन मिनिट राहू द्यायचे आहेत. मीठ मी अजून घातलेलं नाही भाजीमध्ये. या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर खूप छान लागते, अगदी आवडीने खातात हे सर्वजण. आता चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आणि व्यवस्थित मग मिक्स करून घ्यायचं आहे. आमच्याकडे ही भाजी दाण्याचं कूट टाकून देखील तुम्ही बनवू शकतात, पण आमच्याकडे मुलांना अशीच सुकी भाजी ही आवडते, तर ते नक्कीच आवडीने खातात. आता बघा मीठ टाकून झाल्यानंतर मी पुन्हा दोन मिनिट असंच लो फ्लेमवर झाकण न ठेवता वाफवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये आता अर्धा कप सॉरी अर्धा कप नाही पाव कप पाणी मी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला ही भाजी सुकी करायची आहे. जर तुम्हाला थोडा सार हवा असेल आणि तुम्हाला दा शेंगदाण्याचं कुठेही टाकायचं नसेल तर तुम्ही अर्धा ग्लास पाणी टाकू शकतात. आता झाकण लावून मी याची एक शिट्टी काढायची आहे. आपल्याला जास्त शिट्टी करायची नाही, नाहीतर जास्त शिज ही भाजी जर जास्त शिजली म्हणजे शेंगा तर चांगली लागत नाही. आता बघा एक शिट्टी मी काढून घेतलेली आहे आणि पूर्ण वाफ काढल्यानंतर तुम्हाला बघू शकता तुम्ही आपल्या शेंगा मस्त शिजलेल्या आहेत. तर छान अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला, भाजी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुम्ही देखील बनवून बघा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी नक्की चॅनलला भेट द्या. तर बघा मस्त गरमागरम अशा पद्धतीने तुम्ही वरून कोथिंबीर घालून घेतलेली आहे मी. तुम्ही गरमागरम भाकरीसोबत देखील खाऊ शकतात. ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.